अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कधी कधी तुम्हाला असं जाणवलं आहे का की सगळं काही तुमच्या बाजूनं घडत आहे, समस्या आल्या तरी चुटकीसरशी त्या सुटत आहेत? कधी असं वाटलं आहे का की स्वामी तुमच्याकडं विशेष कृपादृष्टीनं पाहत आहेत? कधी अचानक कामं सोपी झाली आहेत, अवघड वाटणारे कामं सुद्धा अचानक सोपी झाली आहेत असं वाटणे किंवा प्रसंगातही अद्भुत मार्ग निघणे असं सुद्धा तुम्हाला वाटत असेल तर हा योगायोग नसतो, तर हा तुमचा स्वामीचा तुमच्यावर असलेला आशीर्वाद असतो. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्वामींचा तुमच्यावर असलेला आशीर्वाद कसा ओळखायचा किंवा स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत याचा पुरावा कोणता, किंवा स्वामी आपल्यावर खुश आहेत, प्रसन्न आहेत यासाठी कोणती लक्षणे आहेत का? तर हो, त्यासाठी आज आपण 5 लक्षणे आहेत जे तुम्हाला ओळखतील किंवा तुम्हाला ते अनुभवात येतील की स्वामींची कृपा तुमच्यावर झाली आहे आणि तुम्ही ते लक्षणं जाणून त्यांची भक्ती हे करू शकता. कारण स्वामीची कृपा ओळखली नाही तर आपण नुसते संशयामध्ये भक्ती करत बसतो. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की स्वामी आपल्यावर प्रसन्न झाले की हे 5 लक्षणं दिसायला लागतात. स्वामी आपल्यावर प्रसन्न आहे याचा नेमका अर्थ काय असतो? याचा अर्थ असा की स्वामी आपल्याला आपल्या जीवनामध्ये अदृश्य आधार, कृपा आणि मार्गदर्शन हे सतत देत असतात. जेव्हा स्वामी प्रसन्न होतात ना, तेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये एक वेगळी शांतता, आत्मविश्वास आणि योग्य दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा मिळत असते. जेव्हा स्वामी प्रसन्न असतात तेव्हा आपल्यावर संकट जरी आले ना तरी त्यामध्ये आपण डगमगत नाही. उलट ही संकटे आपल्याला आणखी मजबूत करत असतात. मनातील वाईट प्रवृत्ती, नकारात्मकता हळूहळू नष्ट होऊ लागते. आपल्याला योग्य निर्णय घेण्याची शक्ती मिळते आणि अनपेक्षित ठिकाणी मदतीचे दरवाजे आपल्यासाठी उघड होत असतात. आयुष्यामध्ये एखादी अदृश्य शक्ती, एखादा अदृश्य दिव्य हात आपल्याला आधार देत आहे असे आपल्याला जाणवते आणि समजून जा की त्यावेळेस आपल्यावर स्वामी प्रसन्न आहेत. आता बघूया की स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत, खुश आहेत याची 5 लक्षणे कोणती, याचे 5 संकेत कोणते, चला पाहूया. मनामध्ये एक प्रकारची शांतता जाणवली. जेव्हा आपलं मन अस्थिर असतं तेव्हा त्यामध्ये शंका, भीती आणि नकारात्मक विचार जास्त असतात. अशा अवस्थेमध्ये आपण स्वामीशी जोडलेले आहोत असे वाटत नाही. पण जेव्हा आपण स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवतो, त्यांच्या चरणी समर्पित होतो, तेव्हा आपोआप आपलं मन शांत होतं. म्हणजे मनशांती, आपल्याला मनशांती लाभते. आपली स्वतःची ही मनशांती ही कमाई नसून ती स्वामीच्या कृपेचं फलित आहे.
स्वामी जर खुश असतील तर पहिले आणि सर्वात मोठे चिन्ह म्हणजे मनाचे अनपेक्षित शांती. परिस्थिती अवघड असली तरी आपले मन घाबरत नाही. आतून एक विश्वास असतो की सगळं ठीक होईल. ही शांती थेट स्वामीच्या कृपेनं मिळत असते. अनेक लोक संकटामध्ये डगमगतात, पण स्वामींची कृपा आहे त्या असं ज्यांना वाटतं ना, त्यांचं मन स्थिर राहतं. जेव्हा स्वामी आपल्यावर प्रसन्न असतात तेव्हा परिस्थिती कितीही कठीण असली तरी मनामध्ये एक वेगळी शांती असते. मनातील अस्थिरता कमी होऊन समाधान अनुभवायला मिळणे हे स्वामींच्या प्रसन्नतेचं लक्षण आहे. अडथळा आपोआप दूर होतो. कधी कधी तुम्ही असा अनुभव घेतला आहे का की मोठा अडथळा येण्याआधीच त्याचे निराकरण होते? जेव्हा तुम्हाला असं वाटतं आपल्या जीवनातील अडथळे, संकटे किंवा अडचणी नकळत आपोआप दूर होऊ लागतात, तेव्हा समजून जा की स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत. हा सर्वात मोठा संकेत आहे की स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत. अनेक वेळेला आपल्याला एखादे काम अशक्य वाटते, सगळीकडे अडथळे दिसतात, पण अचानक मार्ग मोकळा होतो. योग्य व्यक्ती भेटतात, संधी मिळतात आणि काम सहजतेने पार पडते. हा योगायोग नसून स्वामींची कृपा असेल. त्यांची प्रसन्नता म्हणजे आपल्यासाठी मार्ग सुलभ करणे. तिथे मानवी प्रयत्न संपतात, तिथे स्वामींचे अदृश्य हात मदतीला उभे राहतात. कधी एखादा मोठा अडथळा छोट्याशा प्रयत्नांनीच पार होऊ शकतो. जीवनातील संकटामधून सहज मार्ग निघतो. हा योगायोग नसून स्वामींच्या अदृश्य कृपेची खूण असते. म्हणूनच अडथळे आपोआप दूर होणे म्हणजे स्वामी आपल्यावर खुश आहेत यांचा ठोस लक्षण म्हणजे हे संकेत आहेत की स्वामी आपल्यावर खुश आहेत. तिसरा आहे स्वामींची सेवा करण्याची संधी मिळणे. जेव्हा आपल्या जीवनामध्ये योग्य सेवा करण्याची संधी मिळते ना, तेव्हा ते फक्त आपले प्रयत्न नसतात, तर तो स्वामींचा आशीर्वाद असतो. कारण प्रत्येकाला सेवा करण्याची संधी मिळते असं नाही. जेव्हा आपण मंदिरामध्ये, समाजात किंवा कोणत्याही चांगल्या कार्यामध्ये सेवा करण्यासाठी निवडलं जातो ना, तेव्हा तो स्पष्ट संकेत असतो की स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत. सेवा ही साधी कृती नसून ती स्वामींची कृपा आहे. योग्य सेवा आपल्याला आत्मिक शांती देते, अहंकार कमी करते आणि आपले जीवन अर्थपूर्ण बनवते. त्यामुळे तुम्हाला जर सतत अशा सेवेच्या संधी सहज मिळू लागल्या तर समजून जा की स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत. योग्य सेवा मिळाल्याने आपल्याला समाधान प्राप्त होते आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग खुला होतो. सेवा आपल्याला स्वामींच्या अधिक जवळ घेऊन जातात आणि आपल्या आयुष्यातील अडचणी हलक्या होऊ लागतात. त्यामुळे योग्य सेवा लाभणे म्हणजे स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत याचा हा संकेत असू शकतो.
चौथा संकेत आहे स्वभाव दोष दूर होणे. जेव्हा स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात तेव्हा सर्वात आधी ते आपल्या मनावर काम करतात, कारण आपली खरी प्रगती ही मन शुद्ध होण्यामागे असते. स्वभाव दोष म्हणजे काय, तर राग, अहंकार, मत्सर, लोभ, हट्ट, आळस किंवा निंदा करण्याची सवय, हे सगळे दोष मनाला जखडून ठेवतात. स्वामींची कृपा झाली की आपल्या स्वभावामध्ये हळूहळू बदल व्हायला लागतो. जिथे आधी राग येत असतो तिथं आता संयम येतो. जिथं मत्सर वाटायचा तिथं आनंद वाटतो. जिथं आळस होता तिथे आता सेवा करण्याची ऊर्जा मिळते. दुसऱ्याला मदत करणे, त्यांची सेवा करणे आणि स्वतःचा राग कमी करणे अशा भावना मनामध्ये येतात. दुसऱ्यासोबत वागण्यामध्ये प्रेमळपणा आणि संयम येतो. चांगल्या सवयी आपोआप लागतात आणि चुकीच्या गोष्टी टाळल्या जातात असे आतून वाटू लागते ना, तर हा बदल फक्त प्रयत्नाने नाही तर स्वामींच्या कृपेने घडतो. स्वामी प्रत्यक्ष संकट दूर करण्यापेक्षा आपलं मन शुद्ध करण्याला ते प्राधान्य देत असतात, कारण एकदा दोष नाहीसे झाले की आपण आपोआप संकटावर मात करू शकतो. त्यामुळं स्वभाव दोष दूर होणे हे स्वामीच्या प्रसन्नतेचे एक महत्त्वाचे लक्षण मानले जाते. पाचवा संकेत आहे प्रार्थनेला लवकर प्रतिसाद मिळणे. जेव्हा आपण स्वामीकडे प्रार्थना करतो आणि ती लवकर ऐकली गेल्यासारखी वाटते ना, तेव्हा हा एक अतिशय ठळक संकेत असतो की स्वामी आपल्यावर प्रसन्न आहेत. साधारणपणे जीवनामध्ये काही गोष्टी या वेळ घेऊन घडतात, परंतु स्वामीच्या कृपेने अडथळे कमी होतात आणि आपली मागणी लवकर पूर्ण होत असल्याचे आपल्याला जेव्हा जाणवते ना, तेव्हा स्वामी प्रसन्न होतात. तेव्हा आपल्या मनातील कोणत्याही शंकेच्या प्रश्नाचे उत्तर अनपेक्षित मार्गाने लवकर मिळते. अगदी साधी छोटी इच्छा असो किंवा मनातील खोल वेदना, त्याला उत्तर पटकन मिळते. कधी परिस्थिती अनुकूल होते तर कधी योग्य माणसं भेटतात, तर कधी मनामध्ये शांतता उरते, जे हे स्वामी प्रसन्न असल्याचे लक्षण आहे. मनात शांती येणे म्हणजेच आतली काळजी दूर होणे. अडथळे दूर होणे म्हणजे स्वामीच्या दैवी शक्तीमुळे आपल्या मार्गातील अडचणी बाजूला होत आहे. आता ह्या पाचही संकेताचा निष्कर्ष काय आहे ते पाहूया. मनाला शांती येणे म्हणजे आतली काळजी दूर होणे. अडथळे दूर होणे म्हणजे स्वामींच्या दैवी शक्तीमुळे आपल्या मार्गातील अडचणी बाजूला होत आहे. योग्य सेवा मिळणे म्हणजे आपल्या आयुष्याला दिशा मिळणे, आपोआप स्वामींच्या किंवा समाजाच्या सेवेसाठी संधी मिळणे. स्वभाव दोष दूर होणे म्हणजेच अहंकार, राग, मत्सर, आळस कमी होऊन आपण अधिक शुद्ध होत जाणे आणि आपली प्रार्थना लवकर ऐकली जाणे म्हणजेच आपण थेट स्वामींच्या कृपेच्या प्रवाहामध्ये आलेलो आहोत. जर तुमच्या आयुष्यामध्ये यापैकी एक जरी लक्षण दिसत असेल तर खात्री बाळगा की स्वामी तुमच्यावर खुश आहेत आणि तुमचे ते रक्षण करत आहेत. त्यासाठी पुढचे पाऊल म्हणजे सेवा, निष्ठा आणि नामस्मरण वाढवत राहणे. कारण जितकी स्वामीचरणी निष्ठा वाढेल तितकीच कृपा तुमच्यावर स्वामींची अधिक दृढ होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की स्वामी आपल्यावर खुश आहेत, प्रसन्न आहेत यांची ही 5 प्रमुख लक्षणे आहेत. तर ते 5 लक्षणापैकी तुम्हाला कुठलं तरी एक तरी लक्षण दिसतं का ते आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपादांचा जय जयकार असो.